Mahamumbai Times.
आकाश पानसंडे निवडून येतील.
या 6 क्रमांक वार्डामधून आकाश पानसंडे हे बहुमताने निवडून येतील.
आकाश बाळासाहेब पानसंडे यांचेच आम्हाला येतील असं वाटतंय,
कारण की त्यांचे कामे खूप म्हणजे गोरगरिबांना यांच्याकडे असं भरपूर लक्ष असतं त्यांचं, त्यासाठी ते प्रचंड मताने निवडून येतील.
आकाश बाळासाहेब पानसंडे हा, 100%.
निवडून येतील.
आमच्या गल्लीचं वगैरे सगळं व्यवस्थित काम होईल. रस्ता वगैरे बरेच वर्ष असाच पडून राहिला ना, ते काहीतरी मार्गी लावतील.
आकाश पानसंडेच येणार आहेत निवडून, कारण का माहिती आहे का, आमच्या समाजात दुसरा विरोध त्याच्या विरोधात उभाच नाही, त्यामुळं आकाश पानसंडे हा 100% निवडून येणार आहे.
नमस्कार, Mahamumbai Timesमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या म्हसवड नगर पालिकेची रणधुमाळी सुरू आहे आणि सध्या आपण आलो आहोत की म्हसवड नगरपालिकेतील वार्ड क्रमांक 6मध्ये. या वार्ड क्रमांक 6मध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत आकाश बाळासाहेब पानसंडे, ज्यांना ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी त्यांच्यावर विश्वास टाकून त्यांना जी उमेदवारी दिलेली आहे त्या उमेदवारीच्या आज जनतेसमोर जातात आणि त्यांचा काय अजेंडा आहे आपण त्यांच्याकडून तो जाणून घेऊया.
नमस्कार. पहिल्यांदा मी भाऊंचं मनापासून आभार मानतो, व्यक्त करतो की त्यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला आणि जनतेची सेवा करण्यासाठी मला संधी दिली, त्याबद्दल मनापासून आभार आहे. आणि भाऊंनी जो विश्वास दिला आणि जनतेचा जो विश्वास आहे त्यांना मी कधीही तडा जाऊ देणार नाही की मग त्यांचे कुठलेही प्रश्न असो, पाण्याचे असो, रस्त्याचे असो, विजेचे असो, हे सर्व पूर्णपणे मनापासून सोडवण्यास मी प्रयत्न करणार आहे आणि जनतेला कुठल्याही प्रकारची नाराजगी व्यक्त करण्याचा शहराचे आणि माझ्या प्रभागामध्ये गणपती मंदिर हे म्हसवड शहरातील प्रसिद्ध ठिकाण आणि मंडळ वैभव गणेश मंडळ हे येतं. त्याच्यासमोर अनेक भाविक भक्त येतात दर्शनासाठी, पण आजपर्यंत आमच्या मंदिरासमोर जो रस्ता आहे त्याचं काम अजूनपर्यंत व्यवस्थितपणे झालेलं नाही. माझं प्रथम माझ्या कार्यकिर्दीमध्ये माझं प्रथम काम तर त्याचंच मी लक्ष देणार की तिथलं रस्ता आणि पाण्याची व्यवस्था. आणि जनतेला मी आव्हान करू इच्छितो की भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना आणि मला बहुमताने विजय करा आणि विकासाच्या ह्याच्यात पाठीशी राहा.